जय भीम मंडळी, आम्ही तुमच्या समोर एक छोटंसं लघुनाट्य सादर करणार आहोत. पण लघुनाट्य सादर करण्यापूर्वी एक सांगू इच्छितो, आम्ही छोटंसं इथे एक धम्मदानाचा बॉक्स आणलेला आहे. जर का तुम्हाला लघुनाट्य आवडलं तर तुमच्या इच्छेनुसार मनसोक्त त्या धम्मदानाच्या बॉक्समध्ये तुम्ही धम्मदान टाकू शकता. हे जे धम्मदान आहे ते आमची एक संस्था आहे, त्या संस्थेला आम्ही दान करणार आहोत. तर त्यासाठी खुल्या मनाने मनसोक्त तुम्ही धम्मदान इथे देऊ शकता. तर सुरू करूया. आसक्त प्रोडक्शन्स आपल्या समोर सहर्ष आणि सविनय सादर करीत आहेत एक छोटंसं लघुनाट्य ज्याचं नाव आहे मानवतेची जाण म्हणजेच संविधान.
हे शांत झाली चालू झाली आता कुणाचं नाव, शांत झाली चालू झाली आता कुणाचं नाव. आला बाबूराव आला, आला बाबूराव, आला बाबूराव. आ, जय भीम जय भीम जय भीम मंडळी. अहो बाबूराव आलाय, पण आबूराव कुठं राहिला? म्हणजे बघा आता इतकी वेळ झाले तरी पण अजून आला नाही. हे आबूराव, अरे मित्रा ये की.
ए, आलो आलो, अरे बापूराव.
काय काही आहे मित्र मित्र आबूराव आबूराव. ए बाबा ए कुठं होतास रे इतकं?
हा हा तुला वाट
हो त्याचा काय ह्याचा रंग झालेला आहे.
मग
अरे बाबा इतके दिवस कुठं होता, दिसलाच नाही तो.
अरे मी गावी होतो, गावी.
अच्छा अच्छा, म्हणजे तुला गाव पण आहे.
ए मला नाही गाव.
हा तेच सांगतोय, ते मुंबईत आलं, तुझ्या गावातच आहे.
हा तेच सांगतोय, माझ मला गाव पण आहे आणि गावात एक स्वतःच घर आहे.
किती?
एक स्वतःच घर आहे.
एक घर आहे. अरे हे तर कायच नाही. अरे त्यांच्या आशीर्वादानं त्यांच्या आशीर्वादानं गावाकडे माझी तीन चार घर आहेत.
तीन चार घर आहे, बघून तर वाटत नाही.
तीन चार नाही मी दाखवत नाही.
अरे बाबा गावी माझा स्वतःचा एक ट्रॅक्टर आहे.
एक ट्रॅक्टर आहे. अरे हे तर काहीच नाही, यांच्या आशीर्वादानं त्यांच्या आशीर्वादानं गावाकडे माझे तीन चार ट्रॅक्टर आहेत.
तीन चार ट्रॅक्टर.
तीन चार.
अरे गावाकडे माझी एक स्वतःची अशी बुलेट आहे, फटफट फटफट फटफट.
अरे हे तर काहीच नाही. अरे गावाकडे माझे तीन चार बुलेटी आहेत. मग
अरे गावाकडे माझी एक एकर जमीन आहे.
अरे गावाकडे माझे तीन चार एकर जमिनी आहे.
तीन चार एकर. गावाकडे माझा एक बाप आहे.
अरे गावाकडे माझे तीन चार बा
हा बघितलं बघितलं, हा अशा पुढ्या सोडत असत.
ए तुला नेहमी असं करतो, असं बोलण्यात गुंडातो आणि मग लोकांसमोर असं करतो माझं.
हा मग हे असं काय सांगायची गरज आहे? हा हा म्हणून सांगत होतो. अरे बरं झालं ज्या कामासाठी आलो होतो ते केलंच नाही मी.
म्हणजे काय?
अरे बघ, एक दोन गोडकर.
अरे वा, पेढा
हा, अरे गुड न्यूज आहे, गुड न्यूज.
कशाबद्दल? काय म्हणतो गुड न्यूज? म्हणजे हा आई होणार आहे म्हणजे मग?
ए, काय पण बोलतो. अरे बाबा, मी बाबा झालोय बाबा.
अच्छा अच्छा, होय काय, बाबा झालाय वा तू. वा वा वा. हे पण हे कसं शक्य आहे?
कसं शक्य?
नाही म्हणजे तू बाबा व्हावा यासाठी किती प्रयत्न केलेत आपण.
आपण
म्हणजे मी तुला डॉक्टरांकडे घेऊन जायचो ना, हा मग वैद्यांकडे घेऊन गेलो, मग अजून फायदा नाही झाला.
हा, अरे आपण काय फायदा नाही झाला.
मग तेच म्हणतो आता हे सगळं शक्य कसं झालं?
अरे तुला सांगतो, मी गावी गेलो होतो ना, तर गावी गेलो होतो तिथे ना मला आंब्याच्या झाडाखाली एक बाबा दिसला.
हा हा, बाबा किडकिडे होता का? हा मग बरोबर आहे.
हो, कसं काय ओळखलं याने काय कळतच नाही.
<laughs>
हा, तर त्या बाबाने मला आशीर्वाद म्हणून एक आंबा दिला.
आंबा दिला.
हा, आणि आंबा दिला आणि म्हणतो काय, बोलतो की बाबा हा आंबा खा म्हणजे तुला मुलगा होईल.
अरे वा, चमत्कार.
हा, अरे मुलगा होईल हे पण सांगितलं, पण पुढचा चमत्कार पुढे.
पुढचा चमत्कार पुढेच असतो, तो मागे कसा असणार?
हा, अरे हा, मग तेच सांगतोय.
हा हा, सांग सांग.
हा, तो आंबा खाल्ल्यानंतर एक तासानं त्या मुलाचा बाप वारेल, तो मरेल.
हा, आंबा खाल्ला की मुलगा होईल, पण मुलगा झाल्यावर एक तासानंतर त्या मुलाचा बाप मरेल.
हा, मरेल. हा, अरे तुला तेच सांगतोय.
हा मग?
अरे दोन दिवस झाले मी ठणठणीत आहे.
अरे वा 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 वा.
अरे हसतोय की रडतोय?
अरे रडतोय.
रडतोय. हे असं रडताय?
हा, माय आमच्या तसंच रडतोय.
हा, पण रडायला काय झालं?
अरे आपला तो मित्र आहे ना सुभाषराव.
हा, सुभाषराव.
हा हा, हो ना, बर
अरे सुभाषराव ना, तो माझ्याच गावी राहतो, माझ्या शेजारी. हा, कधी कधी मी पण त्याच्या घरी जातो.
बरोबर. तो घरी असताना,
हा, आणि तो माझ्या पण घरी येतो.
तू घरी नसताना, म्हणजे विचारपूस करायला बाबा कुठे आहेत, मुंबईत आहे, गावी गेले आहे, ते विचारायला ना.
ए हा, पण त्याचं काय?
त्याचं काय म्हणजे काय नाही, अरे दोन दिवसापूर्वी तो वारला.
वारला? कसं काय वारला?
ते काय माहिती नाही, पण तुझ्या बाबांचं म्हणणं खरं झालं वाटतं.
ए, तुझ्या जिभेला काय हाड आहे की नाही? हा हा,
ए अरे मग तू कसा बोलतोय अडाण्यासारखा?
ए मी अडाणी नाही हा. मी अरे बीए केलंय, बीए.
अच्छा अच्छा, बघितलं, दोनच शब्द शिकलाय ते पण उलटे. बी ए नसतं, ए बी सी डी असं असतं ते शाळेत ना त्यांच्याकडे.
ए येडच्या, अरे बाबा ग्रॅज्युएट झालो, ग्रॅज्युएट.
अच्छा, ग्रॅज्युएट आहे. हा, म्हणजे वहिनी शिकलेल्या नसतील मग.
अरे ती पण लय शिकली.
अच्छा, ती पण शिकलेली आहे, म्हणजे तुम्ही दोघं बी शिकलेले आहे.
हा, मग
म्हणजे शिकून सवरून पण हा असला मूर्खपणा, नाहीतर काय.
मूर्खपणा. मग
नाही नाही, पण चूक तुझी एकट्याची नाही रे. अरे आपला समाज आता ह्या चूक, ही असली चूक त्यांच्याकडून घडतच राहते. म्हणजे काय झालं, आपला समाज शिकतोय सवरतोय, पण अजूनही काही लोक कितीही शिकले तरी ह्या असल्या कर्मकांड करणाऱ्या अंध हे जे काय भोंदू बाबा असतात ना, त्यांच्यावर विश्वास ठेवतात, पण आपल्या बाबासाहेबांवर नाही.
मी काय समजलो नाही.
नाही समजलं?
नाही.
नाही नाही समजशील, चल तुला दाखवतो.
चल.
हम लोगों को
तो समझ सको तो समझो दिल पर जानी.
ए, आपल्या बाबांची जयंती आहे, जयंती आहे. झिंगाट होऊन जाऊ दे.
ए, झिंग, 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 झिंग. ए, थांब, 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 थांब. अरे गोंधळ करू नका रे. चला बघा आता काय आहे, अं, जयंती आहे ना, तर आता बक्षीस समारंभाचा कार्यक्रम होणार आहे. तर या वर्षी बेस्ट कपल डान्स विजेते जे कोणी आहेत ना त्यांना प्रथम पारितोषिक अं, घेण्यासाठी मी इकडे आमंत्रित करतो. आणि ते विजेते आहेत आपलं नवविवाहित जोडपं म्हणजे समता बंधू परिवार. हा, एक मिनिट गोंधळ करू नका, पण मी त्यांना विनंती करतोय की त्यांनी बक्षिसाचा स्वीकार करण्यापूर्वी आहे ना एक मस्त उखाणा घ्यायचा. या या. तुम्ही कोण?
मी पुष्पा झुकेगा नाही झाला.
का?
अरे पोटे ना कसं ते वाकतं.
बरोबर आहे, वाकू नकोस, वाक्य बोलशील.
हा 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 हो काय आ.
हा, घ्या उखाणा, घ्या उखाणा घ्या.
काल पडला होता पाऊस, गाडी गाडी झाली वल्ली.
हा, गाडी.
काय काय?
गा- गाडी गाडी झोपायची गाडी.
हा हा.
काल पडला होता पाऊस, गादी झाली वल्ली.
नक्की पावसानच ना?
हा छत गळतय.
हा मग बरोबर आहे.
काल पडला होता पाऊस, गादी आली झाली वल्ली.
हा
ही माझी शिवल्ली, मी मी पुष्पा. हा हा न- उखाणा.
काय हे? काय? बरं बरं, असू दे असू दे, वा, वा, चांगला प्रयत्न आहे. आता वहिनी तुम्ही तुम्ही उखाणा.
भारताने आकाशात सोडलं मोठं यान.
वा वा.
भारताने आकाशात सोडलं मोठं यान आणि नशिबाने पदरी घातलं संविधान.
हा. संविधान आणि नशिबानं नाही हो, हे संविधान दिलंय माझ्या बापानं, माझ्या भीमानं, माझ्या बाबासाहेबानं, आणि नशिबानं नाही तर स्वकर्तृत्वानं आणि मेहनतीनं, आमच्या समाजाच्या हितासाठी.
अरे आबूराव, हे खरं बोललं तू.
का- अच्छा, म्हणजे पटलं होय, म्हणजे संविधान वाचलंयच वाटतंय.
अं. अरे बाबा, लय मोठे पुस्तक आहे ते. एवढं पुस्तक मोठं कसं काय वाचणार?
हा, पुस्तक मोठं आहे हे कळतं रे, पण ते लिहिणारा माणूस मग किती मोठा असेल हे कधी कळणार आहे आपल्याला?
म्हणजे
म्हणजे नाही नाही काय आहे म्हणजे कळतं पण वळत नाही, अशी स्थिती झालेली आहे. अजूनही नाही कळलं?
नाही.
चल मग दाखवतो.
चल.
हॅलो, हा ती फाईल पोहोचली ना? हा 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 बरोबर. हा ठीक आहे, करून घ्या काम करून घ्या.
हा सोनावणे अजून आला नाही, कधीपासून त्याची वाट बघतोय. सोनावणे, अरे
अरे हे हे घ्या पेढा.
कशा कशाबद्दल?
अरे तोंड गोड करा.
हा केलं पण कशाबद्दल?
हा, माझा मुलगा पास झालाय.
अरे वा वा सोनावणे, अभिनंदन. मग
हा, बाकी तुमचा पण मुलगा काहीतरी परीक्षेत होता ना?
मग माझा मुलगा पण पास झालाय, चौऱ्याहत्तर टक्के मिळाले त्याला. तुमच्या मुलाला किती?
ते काय बी कळत ना आपल्याला, पण अं, तो पास झाला हे महत्वाचं आहे.
बरं ठीक आहे, मी काय म्हणतोय, त्याला माझ्याकडे भेटायला पाठवा. हा म्हणजे काय, माझ्या ओळखीने त्याला नोकरी लावून देईन तात्पुरती.
का?
काय तुम्ही तीन वर्षांनी रिटायर होणार आहेत ना, मग तुमच्या जागी चढवून टाकतो, टेन्शन नका घेऊ.
हा, पण साहेब मला विचारायचं होतं की म, तुमचा मुलगा पण जॉब आताच करणार आहे काय?
काय हो, आमचं तुमच्यासारखं नाही हो. तुम्हाला काय ते आरक्षणाने नोकरी मिळते आणि काय शिक्षण पण होतं आरक्षणामुळे. आमचं कसं तुमच्यासारखं नाही ना. माझ्या मुलाला जर माझ्या जागी लावायचं असेल तर त्याला भरपूर शिकावं लागेल. बघा, तुम्ही माझे मित्र आहात, आमचे सहकारी आहात म्हणून तुम्हाला सांगतोय. आता जर तुमचा नोकरीला लागला मुलगा तर तुमचं हे आर्थिक हातभार होईल. विचार करा, विचार करा. येतो मी, चला.
मित्रा, बघितले त्यांचे विचार?
हा, मग काय चुकीचं बोलले ते साहेब?
हा काय?
अरे पोरगावरती आता शिक्षणासाठी खर्च करणार, त्याच्यासाठी वेळ घालवणार, त्यापेक्षा पोरानं गपगुमान जॉब करावा आणि घरात म्हणजे लक्ष द्यावं, समजलं का? मग
अरे हा असला विचार जर आपल्या बाबासाहेबांनी केला असता ना तर आज त्यांच्या नावापुढे इतक्या पदव्या लागल्या नसत्या. अरे अरे हे शिक्षण म्हणजे केवळ नोकरी मिळवण्याचं माध्यम नाहीये, साधन नाहीये, तर शिक्षण हे ज्ञान संपादन करण्याचं साधन आहे. अरे मित्रा, काय ना ए आपले सोनवणे शिकलेले नाहीयेत म्हणून त्या साहेबांचा कांगावा त्यांच्या लक्षात नाही आला हो. पण बाबासाहेब काय म्हणाले? शिका, संघटित व्हा. अरे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते दूध ज्याने प्राशन केलंय ना तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. नाही नाही, आपला समाज गुरगुरतो ना, पण एकटाच घरातल्या घरात चार भिंतीच्या चौकटीत. पण जर का तो एकत्र येऊन हा आपला समाज जर गुरगुरला ना तर वाघाची डरकाळी ऐकू आल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे
अहो म्हणजे काय, त्यासाठी आपल्याला संघटित व्हायला हवं ना. पण आपण आपण संघटित नाही होत. अरे इतकंच काय, आपल्याला साधं चार चौघात जयभीम बोलायची लाज वाटते. अरे आपण आहे ना, आपण हा आपल्या समाजातली लोक हे घशात दात आणि पोटात जात लपवतात आजकाल. बघायचंय, चल तुला दाखवतो.
अहो अहो या ना, तुमचंच ऑफिस आहे, या लवकर.
हो हो
कुठे आहेत तुमचे साहेब?
ओ सावंत, काय नवीन अपॉइंटमेंट?
हा.
नाही म्हणजे नवीन अपॉइंटमेंट आहे पण आपल्या कंपनीत नाही, माझ्या आयुष्यात.
हा. मग म्हणजे?
अं, म्हणजे मी लग्न करणार आहे यांच्याशी.
अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन अभिनंदन वहिनी, अभिनंदन
वहिनी आहे, मी लग्न होणार आहे.
अभिनंदन अभिनंदन वहिनी, अभिनंदन. हा काय मग लग्न कधी?
काय हा लग्न ते आपलं.
हे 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 घ्या.
पत्रिका मंगल परिणाम. ओ सावंत, तुम्ही जय भीमवाले?
हा हळू बोला, ऑफिसमध्ये ऐकतील, हळू बोला.
ओ आओ, मी पण जय भीमवाला आहे.
हा ते सगळं ए, काय
हा
हे म्हणजे अरे पण इतके दिवसात बोललात का नाही? म्हणजे बघा तुम्ही पण जय भीम वाले, मी पण जय भीम वाले.
हा
ही हा जय भीम.
म्हणजे तुम्ही कोणाला सांगितलेलं दिसत नाही.
नाही.
नाही नाही पण आता हे सगळं साहेबांना सांगावं लागेल ना. काय लग्न करायचं म्हटल्यावर सुट्टी पाहिजे, पत्रिका पण द्यायला हवी.
हा
कसं सांगायचं कळत नाहीये.
आओ आयडिया आहे ना, बायको गेली म्हणून सांगा.
हा काय ए! अरे लग्न करणार आधीच पोचवत आहे.
अं, नाही नाही, मग आई आयडिया काहीतरी विचार करावे लागेल.
ए
अहो पण आयडिया करायची काहीच गरज नाहीये.
का?
आणि मुळात तुम्हाला जात लपवायची काय गरज आहे? मला सांगा, तुम्हाला नोकरी कशामुळे मिळाली? जातीमुळे मिळाली का? नाही ना. तुमचं कर्तृत्व बघून तुम्हाला नोकरी दिली आहे ना. मग जात लपवायची काय गरज आहे? मी काय म्हणते, तुम्ही त्यांना खरं खरं सांगून टाका. आणि तुम्हाला जमत नसेल ना तर मी सांगते.
अरे ऐक. अरे मित्रा, अरे बघितलंस ना?
हा बघितलं, एकदम सुंदर आहे.
ए
म्हणजे ताईने एकदम सुंदर प्रकारे सांगितलं, पण त्याचे परिणाम नाही सांगितले.
म्हणजे
अरे तुला सांगतो, जर त्याच्या बॉसला कळालं ना तो आपल्या समाजाचा आहे, कदाचित ना त्याला ना जॉब मधून काढून टाकतील.
मग
हा मग पुढे त्याची खायची प्यायची वांदे, ते मानसिक खच्चीकरण म्हणून खच्चीकरण.
नाही नाही अरे लोक काय विचार करतात हा विचार पण आपण करायला लागलो तर मग ते काय करतील रे? अरे लोकांचा दृष्टिकोन बदलण्यापेक्षा आपण जर आपला दृष्टिकोन बदलला तर, कारण आपण त्या समाजाची लेकरं आहोत जो धम्म, जो समाज आपल्या बाबासाहेबांनी निर्माण केलेला आहे. अरे काय म्हणाले होते बाबासाहेब, आठवतंय ना? हिंदू म्हणून जन्माला आलो तर हिंदू म्हणून मरणार नाही. आणि आपण काय करतो? आपली जात लपवतो. पण त्यांनी तथागत भगवान गौतम बुद्धांचा, त्यांच्या मार्गावर चालणारा त्या आपल्या धम्माचा, बौद्ध धम्माचा स्वीकार केला. अरे आपण चार चौकात जयभीम बोंबलायलाही घाबरतो रे. आपण एकत्र येत नाही, संघटित होत नाही आणि त्याचमुळे इतर लोकांचे अत्याचार गप निमूटपणे सहन करतो. तुला बघायचंय? बघ तर बघ.
ए आई, चल मी कॉलेजला जाते, मला लेट होतो. अगं आई, थांब जरा. आल्या गेल्याची, नातेवाईकांची, आजूबाजूवाल्यांची, भूत पिशाचांची, कोणाची नजर चांगली नसेल त्यांना शिंक टपाकटमटम.
हे काय होतं? अगं तुझी नजर काढली मी.
नजर काढलीस ना, ठीक आहे, चल आता मी जाऊ.
ऐक ऐक ऐक, पण आहे ना कितीही उशीर झाला तरी आड वाटेने येऊ नकोस बाई. तिथे कुणीच नसतं, खूप सामसूम असतं. आणि तुला माहितीये, जर कुणी नराधमाने तुझी छेड काढली तर आपण कोणाकडे तक्रार करणार? कोणी आपलं ऐकून तरी घेईल का? अगं आपण खालच्या जातीची माणसं.
हो ग बाई, मी नाही जात आडवाटेने, ठीक आहे?
पण सांभाळून ये.
हो चल बाय.
अगं
अरे यार, खूप उशीर झालाय कॉलेजला जायला. जाऊ दे, आडवाटेने जाते. तसंही आईला कुठे काय कळणार आहे.
ओ छमक चल्लो, किधर को चल्लो? हा कॉलेज कॉलेजला जाऊन काय करणार आहेस ग? तुम्ही शिकून काय करणार? एक काम कर, माझ्यासोबत चल, तुला वेगळी शिकवणूक देतो. चल चल,
हे बघा, माझा हात सोडा
आगा चल.
दादा.
ए, फसवून निघाली मला. ठीक आहे ना, आज सुटली, नंतर बघतो पुन्हा भेटेलच ना.
गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
ये फोटो काढूया.
तू आणि इथे?
तूच बोलली ना राजा फोटो काढ. राजा ये फोटो काढूया. ये ये अगं ये.
हे बघ, माझा हात सोड, मी आरडाओरडा करेन.
आरडाओरडा करशील? ओरड, मी पण बघतो तुझा आवाज कोण ऐकणार आहे.
सोड मला. वाचवा, वाचवा, वाचवा,
पोलीस कंप्लेंट करशील? पोलीस कंप्लेंट करशील? अगं मी तुला तुझ्या तुझ्यावर पोलीस कंप्लेंट करीन, बघू काय करशील ते.
वाचवा, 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 सोड.
ये.
आजची वेळ माझ्यावर आहे, तीच वेळ उद्या तुमच्यावरही येऊ शकते. आज जे माझ्यासोबत घडलं तेच उद्या तुमच्यासोबतही घडू शकतं. अहो, जर हीच वेळ तुमच्या आईवर, तुमच्या बहिणीवर, तुमच्या बायकोवर किंवा तुमच्या मुलीवर आली असती तर तुम्ही असे शांत बसला असता का? हो, मग आता तरी शांत का आहात? फोडा त्या नराधमांची डोकी. अहो, आपल्या भारत देशात साक्षी हत्याकांड, बिहार हत्याकांड, कोलकाता हत्याकांड, मणिपूरमध्ये झालेली घटना. अहो, एवढंच नाही, काल परवाचीच आपल्या बाबांची जयंती साजरी केली म्हणून एका तरुणाची हत्या केली गेली. अहो, आपल्या भारत देशात तीस हजार पेक्षा जास्त केसेस या बलात्काराच्या असतात.
अॅट्रॉसिटीच्या असतात, हत्याकांडाच्या असतात. आणि आपण काय करतो? मोर्चे काढतो, मेणबत्त्या पेटवतो, निषेध व्यक्त करतो. नाही, आता मेणबत्त्या पेटवण्याची नाही तर अत्याचाराला ठार मारण्याची गरज आहे. नाही नाही, मला माहिती, आता काही लोक म्हणतील, हो या आजकालच्या पोरी हो तोकडे कपडे घालतात ना, मग जातेच पुरुषांची नजर, तर त्यांची काय चूक? पण मला सांग, तोकडे तिचे कपडे की तोकडे त्यांचे विचार? तोकडे तिचे कपडे की तोकडे त्यांचे विचार? हो, इथे तर जात पाहून होतोय बलात्कार, जात पाहून होतोय अत्याचार. आई, मी जाते कॉलेज. आज माझी नजर नाही काढणार. अत्याचार झालाय ना माझ्यावर.
नाही ग बाळा, तुझी काही चूक नाहीये त्यात. खरं तर आता आहे ना, नजर रोखायची नाही, तुझ्यावर नजर टाकणाऱ्यांची नजर ओरबडायची गरज आहे. हा घे पेपर स्प्रे आणि बिंदास जा.
आ छमक छल्लो, मला वाटलं त्या दिवसानंतर तू घरी शांत बसशील, पण नाही. तुम्ही लोक ना जास्त शिकले म्हणून लय शाणा समजायला लागले स्वतःला. थांब, आता तुला दाखवतो. आ! मला मारते नालायक. आ! आ, माझे डोळे! आ!
आता वाट बदलण्याची नाही तर बदल घडवण्याची गरज आहे.
बघितलंस मित्रा, खरंच बदल घडवून आणण्याची गरज आहे आता.
बदल नाही, काहीतरी चमत्कार झाला पाहिजे.
चमत्कार चमत्कार होणं शक्य नाहीये रे. आपला समाज शिकून, संघटित होऊन, संघर्ष करून समाज परिवर्तन घडलं पाहिजे, बदल घडला पाहिजे. हा असा.
अ, मी आत येऊ का?
या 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 ताई, या या.
अ, जय भीम.
जय भीम. तुम्हाला कसं कळलं मी जय भीमवाला आहे म्हणून?
अ, तुम्ही एका ताईंना, अ, म्हणजे एका बाईला ताई म्हणून आवाज दिलात ना, तेव्हा कळलं मला.
हो, पण माझा स्टाफ कुठे आहे?
साहेब, हो भाऊ, अजूनपर्यंत आम्हाला माहिती नव्हतं की तुम्ही पण जय भीमवाले आहात. म्हणजे तुम्ही कधी सांगितलं नाही, इतके दिवस का लपवून ठेवलात?
हा हा, पण ते अगोदर कळलं असतं तर तुम्ही हा मान सन्मान मला दिला असता.
खरी आहे ना गोष्ट?
हो, म्हणूनच आम्ही लपून ठेवलं.
अहो पण जात लपवण्याची काही गरजच नाहीये ना. म्हणजे ज्या समाजाने, ज्या संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे तुम्हाला ही ही जात मिळाली आहे आणि तुम्ही असे वागताय. अहो त्यांच्यामुळेच ना आज तुम्हाला, तुम्ही एवढे शिकलात, चांगल्या पदवीवर आहात, चांगली नोकरी करताय. पूर्वी तुम्हाला बारा बारा तास काम करावे लागायचं आणि आता तुम्ही फक्त आठ तास काम करताय, तुम्हाला बोनस सुद्धा मिळतोय. बरं, महिलांसाठी आता तुम्हाला महिलांसाठी भर पगारी मॅटर्निटी लीव्ह सुद्धा मिळते. पण आताच्या महिलांना काय आठवतं तर वट सावित्री. पण जिने शिक्षणाचा दरवाजा आपल्यासाठी उघडा करून दिला ती सावित्री मात्र कोणाला आठवत नाही. का असं?
ताई, आता जात लपवायची गरज नाहीये, छाती ठोकपणे सांगायची गरज आहे. होय, मी जय भीमवाला.
हो, मी जय भीम बोलाय.
होय, मी जय भीमवाली आहे.
एक मिनिट. हा साहेब, मी भूषण नाही, मी बुद्ध भूषण जाधव बोलतोय. हो, येत्या चौदा तारखेला म्हणजे चौदा एप्रिलला भीम जयंती साजरी करायचं म्हणतोय आपल्या ऑफिसमध्ये. मी तुम्हाला आग्रहाचं आमंत्रण देतो, तुम्ही नक्की या. हो, मी जय भीमवाला आहे.
साहेब, चला तयारीला लागूया जय भीम.
चला.
ओ सोनावणे, मग काय ठरलं तुमच्या मुलाचं?
माझं नाही पण माझ्या मुलाचं ठरलंय ठरलंय आणि त्याने करून पण दाखवलं.
काय म्हणजे?
तो आता माझ्या जागेवरती सफाई काम कामगार म्हणून येणार नाहीये, तो तुमच्या जागेवर येऊन बसणार आहे.
मग?
साहेब हो, तुम्हाला सांगतो, तुमचा मुलगा ज्या कॉलेजमध्ये शिकत होता ना, कदाचित त्याला आरक्षण मिळून त्याला ऍडमिशन वगैरे मिळालं असेल, पण त्याच कॉलेजमध्ये त्याने एक नंबर काढलाय. त्याने अठ्ठावन्न नाईन अठ्ठ्याण्णव टक्के त्याला मार्क पडलेले आहेत. तो पूर्ण कॉलेजमध्ये पहिला आलेला आहे.
वा, अभिनंदन अभिनंदन.
हम्म, अभिनंदन. अहो, हे सगळ्या त्याच्या मेहनतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी झालंय. आणि तुम्हाला सांगतो की मला अजिबात लाज नाहीये या गोष्टीची की आम्ही एवढ्या खालच्या जातीतून येतो, समाजातून येतो, पण आमची तरुण मंडळी ही मेहनत करून, अभ्यास करून नक्की आम्हाला दिशा दाखवतील, आम्हाला मार्ग सुचवतील.
अगदी बरोबर. माझंच चुकलं, मी तुम्हाला थोडस हीन लेखलं. अभिनंदन अभिनंदन.
वा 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 मित्रा, अरे असा जर बदल आपल्या समाजात घडला ना तर एक दिवस आपल्या बाबासाहेबांनी पाहिलेल्या आपल्या समाजाचे चित्र नक्की पूर्ण होईल. पण त्यासाठी आपल्याला काय करायचंय तर अगदी बरोबर.
बाबासाहेबांच्या विचारानुसार लिहायला
आणि त्यांचा सगळ्यात महत्वाचा विचार, मूलमंत्र जो त्यांनी आपल्या समाजासाठी दिला होता तो म्हणजे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
शिका, संघटित व्हा, संघर्ष करा.
म्हणून आमचा आपल्याला फक्त एवढंच सांगणं आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, प्रगतीचा तुम्ही मार्ग तो धरा, प्रगतीचा तुम्ही मार्ग तो धरा, चालू देव दैव आणि नसीब सोडून मनगटावरती विश्वास करा.
तुम्ही मार्ग तो धरा. मनगटावरती विश्वास धरा, मनगटावरती विश्वास धरा.
समाजाला संदेश दिला मोलाचा, तूच शिल्पकार तुझ्या जीवनाचा. समाजाला संदेश दिला मोलाचा, तू शिल्पकार तुझ्या जीवनाचा. अनुसरेल तो इतिहास रचेल, अनुसरेल तो इतिहास रचेल. साहेब होणं सोपं, बाबासाहेब होणं कठीण. साहेब होणं सोपं, बाबासाहेब होणं कठीण. साहेब होणं सोपं, बाबासाहेब होणं कठीण. जय भीम, जय संविधान. धन्यवाद.